सन्माननीय कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा बोलले की टेन्शन कसला घेतास बुवा, एक दोन गाणी म्हटलास की विषय झालो. पण बुवा एक दोनच गाणी म्हणते, पण ती अशी म्हणते ना, नाद खोळा गणपती खोळा. ढोलकीचा बेस, ढोलकीचा बेस बेस. पेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव.
जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव.
जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव.
सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
जांभळा करवंद, जांभळा करवंद, फणस, काजू, नारळ, पोपळीचो बागो. जांभळा करवंद, फणस, काजू, नारळ, पोपळीचो गो.
जांभळा करवंद फणस काजू नारळ खोबरीचो बागो. जांभळा करवंद फणस काजू नारळ खोबरीचो बागो.
कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो. कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो.
कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो. कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो.
सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
कोकणात आमच्या दशावतार डबल बारी फेमस. कोकणात आमच्या दशावतार डबल बारी फेमस.
कोकणात आमच्या दशावतार डबल बारी फेमस. कोकणात आमच्या दशावतार डबल बारी फेमस.
नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव झकास. नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव झकास.
नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव जगात. नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव जगात.
परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन.
बुवा गेले का? गेले. ग्राउंड सोडून गेले. असू येतील तो परी. बराच काय काय सांगितलं नाही की गुरुजींचा एक सांगितलं नाही, त्याच्यानंतर एक नंबर का काहीतरी झालेला सांगितलं नाही. असे दोन तीन गोष्टी आहेत, त्यामुळे बुवा येऊन दे, आल्यानंतर नक्की 100% परतफेड करूया. बुवा दुसरं गाणं.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईन, ये म्हणाला पालखी घेऊन. धाडलं बोलवून जणू साईन, ये म्हणाला पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्यात पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्यात पायी शिर्डीला. धाडलं बोलवून जणू साईन, ये म्हणाला पालखी घेऊन. धाडलं बोलवून जणू साईन, ये म्हणाला पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? या ठिकाणी बुवांनी सांगितलं, खरोखरच आज आम्ही कोकण महोत्सव वगैरे बिंदास कोणामुळे करतोय, त्याला कारणीभूत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कारण समुद्राची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं.
कारण महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना सुटला घाम, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, म्हणाला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे सळसळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खानाची सेना निघाली. देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या? इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या? माझा पुत्र गमावला तरी बेहतर, पण मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. आई जिजाऊ काय म्हणाल्या? माझा पुत्र गमावला तरी बेहतर, पण मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. असा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर भेटीचा सांगावा धाडला. महाराज खानाच्या भेटीसाठी गेले. महाराजांना पाहून खान हसून म्हणतो कसा, <laughs> "अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." खान हसून म्हणतो कसा, "अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." महाराजांनी खानाला आलिंगन दिलं. आता आलिंगन दिल्याबरोबर खानाने शिवाजी महाराजांना चिरडण्याचा प्रयत्न केला, पण महाराज खूप हुशार होते. ज्यावेळी खानाच्या भेटीसाठी गेले, त्यावेळी आपल्या हातातल्या बोटातून वाघ नखं घालून गेलेले होते. वाघ नखांचा मारा केला आणि खानाचा कोथळा बाहेर काढला. कारण तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. बुवा गावठी पाडो आहो.
त्यामुळे तसं तो ऐकणार ना, होय ना. आणि असो बुवा त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम असू दे. मी मुंबईत गेल्यानंतर माझा प्रॉब्लेम झालो आणि एक नंबर का काहीतरी गेले आणि कुणीतरी माका विचारलं की काय का पुलिस नहीं पकड़ते या अपने आप को काय पकडना पडता है. तर माझ्यासाठी विषय नाही, तो तुमच्यासाठी सुद्धा तोच विषय आहे. तुमचा असा नाही ना, दुसरे को पकडना पडता है, अपने आप को पकडना पडता है. त्या दिवशी दोन फॉरेनर इली बुवांच्या घरी गावात आणि हवारू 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 करीतच इली, चॉंग चॉंग करीत इल्याबरोबर बुवांका बरा वाटला. त्या दोन पोरग्यांका घेतला आणि घरी गेले. आता घरी गेल्यानंतर यांच्या घराच्या समोर एक फणसाचा झाड आहे. त्या फणसाचा झाड बघून ती पोरगी फॉरेनर विचारते, अरे what is this Santosh, what is this? आता फणसाक इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर ह्यांका माहिती नाही. माका संस्कृती येईना, ह्यांका इंग्लिश येईना. फणसाक इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती नाही. शेवटी आता आणले घरी म्हटल्यानंतर त्यांका सांगा का म्हणून हे सांगते, दिस इज फणस. तो न जरा ओढला नाही, दिस इज फणस. ती पोरा म्हणतात व्हेरी नाईस, व्हेरी नाईस म्हटल्यानंतर असे वांढरासारखे काप्या फणसार चढले. एक कापो फणस काढला आणि त्याची दोन भेसकाला केला आणि त्या पोरग्यांक सांगतात दिस इज टणक टणक करू, दिस इज कापो फणस. ती पोरगी म्हणतात व्हेरी नाईस, व्हेरी नाईस म्हटल्यानंतर बाजूक बर्फ फणस होतो त्याच्यावर चढले आणि फणस काढीत बसले नाही, वरती फणसात हातच घातला नाही. दोन चार गरे बाहेर काढला नाही, त्यांका वरणाच दाखवतो, दिस इज लिबलिबीत करू, दिस इज बर्फो फणस. ती पोरगी म्हणतात व्हेरी नाईस. आणि ती वरती गरे कुवळल्यामुळे त्याच्यातली गोटी पडली त्यांच्या पुढे. ती पोरगी विचारते तरी what is this Santosh? हे वरणा सांगतात दिस इज गोटी. पुन्हा पोरगी खालना वरती विचारतात, कारण घाय घाय ते हाफ पॅन्टीवर चढलेले. ती पोरगी खालना विचारते तरी what is this Santosh? हे वरणा सांगतात दिस इज पुरी. म्हणजे भाषेचा बोललास म्हणून बाकी काय हो फॅशन. मी ताच सांगितलंय, हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवायची हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. मी पहिल्याच सुरुवातीला तेच सांगितलं बुवा, कारण आज 36ची कमर असली तर 38ची पॅन्ट घालून काही पोरगे सत्यनारायणाच्या पूजेक जातात बुवा. 36ची कमर असली तर 38ची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक, आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार. तो दर्शन घेऊक वाकलो की पाचशांका दर्शन घेण्याची काही एक गरज नाही.
दर्शन झाला, नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचं. काय काय जण पैसे घेऊन बुवा उभेच राहतात, नेमके खंय टाकूचे तेच त्यांका कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे, फॅशन करा, फक्त ही संस्कृती आपण जिवंत ठेवूच्या, ह्याच माका सांगायचं, बरोबर ना? तुम्ही तर बुवा सांगितलंच की महिला वर्गांसाठी चांगल्या चांगल्या जाहिराती, लक्स लगाव खूबसूरती पाव, म्हणजे आमच्यासाठी बोलले सपट लोशन लगाव खुजली भगाव. 50% आरक्षण बुवा, मंदिरात सुद्धा जागा महिला वर्गासाठी, मंदिरात आरती मंदिरात, भक्ती मंदिरात, साधना मंदिरात, आराधना मंदिरात व महिला वर्गांसाठी मंदिरात पण जागा. तुझ्या आणि माझ्यासाठी बुवा जागा मंदिरात एकच घंटा. सगळ्यांनी यायचा, टाण करायचा आणि पुढे जायचं. परिस्थिती आहे बुवा, 50% आरक्षण, लाडकी बहीण बुवा काय वाईट नाही हा. तुम्ही तर बोललाच की 1.5 लाख रुपये जर पगार असलो तर नवऱ्याक सुद्धा किंमत रवली नाही. ते आता 1.5 लाख रुपये कोरोनाच्या काळात बुवा सगळा बंद होता ना, त्यावेळी या महिला मंडळांनीच बऱ्याच नवऱ्यांका जगवला नाही बुवा. तो 1.5 लाख रुपये घेणार असलो ना तरी रस्त्यावर इलो होतो बुवा त्यावेळी, कारण सगळा बंद होता त्यावेळी. फक्त माझ्या महिला मंडळांचो बचत गट चालू होतो बुवा. आणि बचत गटात शब्द टाकूक मिळायचो, गो बघ गो 5,000 मिळाले तर बघ. आणि त्या 5,000त ते 2 महिने काढलेले 1.5 लाख वाल्या. कारण त्यावेळी बुवा काश्मीरमध्ये जो हल्ला झाला ना, त्या हल्ल्यामध्ये जे जवान शहीद झाले, त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी बुवा पहिली मदत केली त्या शहीद जवानांसाठी बुवा. महिला मंडळ बुवा म्हणजे खाऊ नाहीत, आपलं भजन ऐकतात आता ती, पण उद्या दुपारी भाजी कुठची करूची याचं टेन्शन त्यांका आतापासून. संसाराची खूप काळजी. रात्री झोपताना सुद्धा लाईटची सगळी बटन बंद काय बघूनच सगळ्यांच्या शेवटी झोपणार आणि सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठणार, कारण नवऱ्यासाठी डबो करूचो असता. इतकी संसाराची काळजी त्यांका, टेन्शन इतके असतं ना महिला वर्गांका बुवा. तर टेन्शन समजता कधी? ज्यावेळी ती केस विंचरतात त्यावेळी फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजतं. आणि ती महिला वर्ग संसाराची काळजी इतकी बुवा, ते केस सुद्धा महिला वर्ग टाकून देत नाही. ते केसाचे गुठळे करून एका भरणीत साठवून ठेवतो. संतोष शितकर बुवा कधी येतील त्याची वाट बघ. टेम्पो आला टेम्पो, केसावर भांडी.
की भरणी देणार आणि त्याच्यावर मोठा स्टीलचा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो इलो की आनंदात सांगतात, ता बघा सितकर भाऊजींनी मोठा घमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचा दुःख त्यांका नसता, पण बुवा नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचो आनंद असता, त्यांका बुवा महिला वर्ग म्हणतात. बरोबर ना? मी तुमका काय बोलतोय, तुमका काय न बोलता. शाळेत असताना गुरुजींनी काय ता काहीतरी गुरुजींनी हे शाळेत असताना गुरुजींनी यांका विचारलं नाही, संतोष उठ, तुझा जन्म कधी झाला? बुवा बोलले माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. म्हणजे गुरुजी का सांगत, गुरुजी माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. मग होय ना, मग बुवा गुरुजींका विचारतो, बुवा तुमचा जन्म कधी, गुरुजी तुमचा जन्म कधी झाला? तेव्हा गुरुजी सांगतात काय सांगतो, माझा जन्म झाला तेव्हा रविवार होता. तेव्हा हे चितकर बुवा म्हणतात तुमचं रविवारी जन्म होईतच कसो, रविवारी तर बोललो सगळ्यांका सुट्टी असता. बाकी बरं आहे ना? चला गावात कुणकेश्वरची जत्रा इली, भराडी आईची जत्रा इली, मजा मजा. आता आज जत्रेकच इल्यासारखं वाटलं हो. असं वाटलं की कुणकेश्वरच्या जत्रेकच इला. फुगे बिगे घेतलास ना? चला जाऊया, पाळण्यात बसूया. माका ती बसायचा, वरती गेल्यावर विमानात बसल्यासारख्या वाटतं ना, तो तरी सुख घेऊया विमानात बसलेल्या. हो. बाकी बुवा जास्त काय बोलत नाही, कारण आज ही फॅशन पण वाढले. मग अशी वटपौर्णिमेचं बुवानी सांगितलं नाही, आणि खरी गोष्ट आज ही हिंदू संस्कृती महिला वर्ग जपतायत, पण त्यांचं सुद्धा बुवा कालाय तस्मै नमा तशी परिस्थिती झाली आहे. कारण गावात आमच्याकडे सगळीकडे वड, शहरात पण आता वड झालेले आहेत, पण काही ठिकाणी वड नसल्यामुळे सत्यवानाक आदल्या दिवशीच आणून फ्रीजमध्ये ठेवूचो लागतात. आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर सकाळी जेव्हा सत्यवानाक पूजा करूसाठी बाहेर काढतात तेव्हा सत्यवान ताट झालेलो, त्याचो गोळोच होता बर्फाचो बुवा. सूत घेऊन वडापाव. मग पोरगे विचारतात, मम्मी नुसता वडापाव, चटणी नाही. परिस्थिती कालाय तस्मै नमः. बुवानी सांगितलं काळानुसार बदललंच पाहिजे. मोबाईल पण इतकी गोष्ट चांगली गोष्ट आहे मोबाईल, पण त्याचं इतकं अतिरेक करूक लागले. ह्या कामासाठी जातात त्यावेळी सुद्धा मोबाईल घेऊन बाथरूममध्ये जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात, आता तुला मी काय पाठवू.
म्हणजे इतको अतिरेक बुवा त्या मोबाईलचो. बुवा, मी काल इलय ना टीव्हीवर, एक माणूस अक्षरशः बायकोका झोडीत होतो, जाम झोडलान बायकोका. ती बिचारी आतमध्ये ओरडत होती, धावा धावा. शेवटी लोकांनी दरवाजा फोडून आतमध्ये गेले आणि विचारलं नाही, "ओ वहिनी, काय प्रॉब्लेम झाला, हे कशासाठी मारतात एवढे तुमका?" तेव्हा ती सांगाक लागली की बॅटरी फुलचा मेसेज त्यांनी ब्युटिफुल म्हणून वाचला नाही आणि माझा कांडाप काढतो. म्हणजे बॅटरी फुलचो मेसेज त्यांनी ब्युटिफुल म्हणून वाचला नाही, अक्षरशः बायकोका मार मार मार. या मोबाईलचो अतिरेक झालो बुवा, नाती तुटली नाती. होय ना बुवा? बरोबर ना? हा, या ठिकाणी तू इतकं दिला आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिला आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिला आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिला आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.